तालिबान आता भारतात पोचलाय. ज्या तालिबानला अख्खं जग दहशतवादी म्हणतं, त्याच तालिबानच्या एका नेत्याला भारतानं पाहुणा म्हणून आमंत्रण दिलंय. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. मी बोलत आहे अफगाणिस्तानातले तालिबान सरकारचे कार्यवाहक परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी यांच्याबद्दल. मुत्ताकी 6 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेत. या भेटीमुळे दक्षिण आशियातल्या राजकारणात खळबळ उडाली आहे. ऑगस्ट 2021 मध्ये अफगाणिस्तानात तालिबान सत्तेत आल्यापासून मुत्ताकी पहिले विदेश मंत्री आहेत जे भारत दौरा करत आहेत. ही भेट तालिबानला पाकिस्तानपासून दूर करण्याचा प्रयत्न आहे का? त्यामागे मोठी पॉलिटिकल रणनीती आहे का? भारत भेटीनं तालिबानला काय मिळेल आणि तालिबानला बोलवण्यात भारताचा काय फायदा, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या भेटीचं महत्त्व आणि अजेंडा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमोल आणि आता तुम्ही पाहायला सुरुवात केलात the detail channel. कोणताही अवघड विषय एकदम सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी the detail चॅनलला सबस्क्राईब करा. ऑगस्ट 2021 मध्ये तालिबाननं अफगाणिस्तानवर आक्रमण केलं आणि अशरफ गनी सरकारचं पतन करून राजधानी काबूल ताब्यात घेतली. तेव्हापासूनच भारतानं तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता दिली नाही. मात्र कालांतरानं द्विपक्षीय जवळीकता तयार झाली. प्रादेशिक राजनैतिकतेच्या दृष्टीनं ही भेट एक महत्त्वाची पायरी मानली जात आहे. मुत्ताकी यांचा 6 दिवसांचा दौरा 9 ते 15 ऑक्टोबर दरम्यान चालेल, ज्यामध्ये ते भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची भेट घेतील. मुत्ताकी यांच्यासोबत अफगाणिस्तानचे उपउद्योग आणि वाणिज्य मंत्री अहमदुल्ला जाहिद आणि अफगाणिस्तान परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते जिया अहमद तकल हे देखील आहेत. 11 ऑक्टोबरला मुत्ताकी उत्तर प्रदेशातल्या दाराउल उलूम देवबंद मदरशाला भेट देतील. खरं तर देवबंदमधला मदरसा पाकिस्तानातल्या दाराउल उलूम हक्कानिया मदरशाच्याच मॉडेलवर बांधण्यात आलेला आहे, जिथं बऱ्याच तालिबानी नेत्यांनी शिक्षण घेतलंय. तालिबान इस्लामच्या देवबंदी विचारसरणीने प्रेरित आहे. 12 ऑक्टोबरला ते आग्र्याच्या ताजमहलला भेट देतील, जे भारत अफगाणिस्तान सांस्कृतिक संबंध मजबूत करेल. 13 ऑक्टोबरला नवी दिल्लीत भारतीय व्यापारी आणि अफगाणी समुदायाशी भेट घेतील. त्यांचा दौरा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने मुत्ताकी यांना विशेष सवलत दिली आहे. यापूर्वी मे 2025 मध्ये ऑपरेशन सिंदूर दरम्यान जयशंकर आणि मुत्ताकी यांनी फोनवर चर्चा केली होती आणि जानेवारीमध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांनी दुबईमध्ये मुत्ताकी यांची भेट घेतली होती. मुत्ताकीचा दौरा भारताचे तालिबानशी चांगले संबंध निर्माण करण्याची एक सुवर्ण संधी आहे. भारतानं वारंवार सांगितलं आहे की अफगाणिस्तानमध्ये समावेशक सरकार असलं पाहिजे आणि अफगाणी जमीन दहशतवादी कारवायांसाठी वापरली जाऊ नये. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचला आहे, तेव्हा ही भेट प्रादेशिक स्थिरतेला उत्तम चालना देऊ शकते. पाकिस्तानचा आरोप आहे की तालिबान सरकार दहशतवादी संघटना TTP म्हणजे तहरीक ए तालिबानला पाठिंबा देते. TTP नेहमी पाकिस्तानमध्ये हल्ले करते. पाकिस्तान सध्या अफगाणिस्तानवर बराच दबाव आणत आहे. प्रत्युत्तरादाखल तालिबान भारताशी आपले संबंध मजबूत करण्याचा आणि प्रादेशिक संतुलन राखण्याचा प्रयत्न करत आहे. भारतात दहशतवादी हल्ले करणाऱ्या जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनांचे तळ अफगाणिस्तान सीमेजवळ हलवण्यात आले आहेत. या भेटीद्वारे भारत पाकिस्तानच्या मुसक्या आवळू शकतो आणि अफगाणिस्तानमध्ये भारत विरोधी दहशतवाद्यांना लगाम लावता येऊ शकते. भारतानं अनेकदा अफगाणिस्तानला गहू आणि औषधं पुरवली आहेत. मुत्ताकीच्या भेटीदरम्यान भारताकडून अफगाणिस्तानला अतिरिक्त मदतीची घोषणा केली जाऊ शकते. या व्यतिरिक्त इराणच्या चाबहार बंदरातून अफगाणिस्तानशी व्यापार वाढवण्यावर भर दिला जाईल. अलीकडेच अमेरिकेनं 28 ऑक्टोबरपर्यंत या बंदरावरील निर्बंधामधून भारताला सूट दिली आहे. याशिवाय तालिबान भारत सरकारला विद्यार्थी, व्यापारी आणि रुग्णांसाठी व्हिसा नियमात शिथिलतेची मागणी करू शकतो. मुत्ताकींनी भारत भेटीपूर्वी मॉस्को फॉर्मॅटच्या बैठकीत भाग घेतला होता. त्यामध्ये भारतानं बगराम एअरबेस अमेरिकेला न देण्याच्या तालिबानच्या भूमिकेला पाठिंबा दिला. भारताला अफगाणिस्तान स्वतंत्र आणि स्थिर असावं असं वाटतं. भारत पाकिस्तान तणावाच्या संदर्भातही ही भेट महत्वाची आहे. तालिबान 2.0 भारताविरुद्ध कोणत्याही प्रकारचं वक्तव्य करत नाही, जे भारतासाठी सकारात्मक आहे. तालिबान भारताशी संबंध मजबूत करून पाकिस्तानला संतुलित करू इच्छितो. अफगाणिस्तानातून आयात होणाऱ्या वस्तूंमध्ये प्रामुख्यानं अंजीर, हिंग, मनुका, सफरचंद, लसूण, केशर, बडीसोप, बदाम, कांदा, डाळिंब आणि अक्रोड यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी 2024मध्ये 29,123 टन अंजीर आयात करण्यात आला होता आणि त्यापैकी जवळपास 98% अंजीर फक्त अफगाणिस्तानातून आयात करण्यात आला होता. त्यामुळं तालिबान नेत्याचा भारत दौरा फायदेशीर ठरेल. अफगाणिस्तानमधलं तालिबान सरकार अजूनही आंतरराष्ट्रीय स्तरावर अमान्य आहे. भारतासारख्या प्रमुख देशाशी संपर्क राखल्यानं तालिबानला आंतरराष्ट्रीय वैधता मिळण्यास मदत होईल. ही भेट तालिबानसाठी राजनैतिक स्वीकृती मिळवण्याच्या दिशेने पहिलं पाऊल आहे. या भेटीनं भारत आणि तालिबानमधील एका नवीन राजनैतिक अध्यायाची सुरुवात होऊ शकते. अफगाणिस्तानच्या स्थिरतेमध्ये भारताचं हित आहे. तालिबाननं शाळा, रुग्णालय आणि संसद भवन यासारख्या प्रकल्पांमध्ये मोठी गुंतवणूक केली आहे. या भेटीमुळे व्यापार, मानवतावादी मदत आणि दहशतवाद विरुद्ध सहकार्य वाढू शकतं. अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या भारत भेटीबद्दल तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी the detail चॅनलला सबस्क्राईब करा.